Kumbh rashi ही राशीचक्रातील अकरावी रास. कुंभ राशीच्या लोकांना स्वतः नियमाविरुद्ध जाण्यात काही नुकसान दिसत नाही, परंतु ते त्यांच्या जोडीदाराने नियमांचे पालन करावे अशी अपेक्षा करतात. परंतु त्यांचे ध्येय कधीही कुणालाही इजा पोहोचवणे नसते. त्यांनी असा जोडीदार निवडला पाहिजे जो निरोगी दृष्टिकोनाचा असेल, घाबरत नसेल आणि शिकण्याची इच्छा असेल. कुंभ राशीचे लोक प्रेमाला बौद्धिक दृष्टिकोनातून पाहतात, परंतु जास्त विश्लेषणात्मक असल्यामुळे ते स्वतःची फसवणूक करत राहतात. त्यांच्यासाठी लग्न म्हणजे आनंद, प्रवास, समाधान, विनोद इत्यादी आहे. ते एक आदर्श ठरू शकतात. त्यांचा जिज्ञासू स्वभाव त्यांना वेगवेगळ्या लोकांशी संपर्कात आणू शकतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी लग्न ही एक समस्या आहे, कारण ते नवीनतेच्या शोधात असतात आणि त्यांना नवीन संपर्कांमध्ये आनंद मिळतो. म्हणून त्यांनी कमी भावनिक असले पाहिजे. त्यांनी परस्पर बदल स्वीकारण्यास तयार असले पाहिजे, परंतु हे स्वार्थासाठी नसून सुधारण्यासाठी असले पाहिजे. मिथुन, तूळ, वृश्चिक किंवा कुंभ राशीत जन्मलेल्या लोकांशी त्यांचे लग्न, मैत्री किंवा प्रेमसंबंध कायम राहतात. त्यांची प्रतिबद्धता किंवा लग्न एकदा रद्द होते, परंतु जर ते दुसऱ्यांदा झाले तर लग्न आनंदी असते. कुंभ राशीचे शरीरयष्टी पाहता कुंभ राशीच्या लोकांचे हात हे लांब, सुंदर, मऊ आणि अतिशय संवेदनशील असतात. त्यांचा आकार त्रिकोणी असतो. दुसरी बोट पहिल्या बोटापेक्षा लांब आणि करंगळीपेक्षा खूपच मोठी असते. त्यांचा अंगठा लवचिक असतो. त्यांच्या मानेवर, पाठीवर किंवा तोंडाच्या बाजूला किंवा कपाळावर तीळ किंवा चामखिळीचे चिन्ह असते. त्यांना पाय, गुडघे आणि टाचांमध्ये वेदना होतात. तर कुंभ राशीचे करिअर आणि नशीब पाहता कुंभ राशीच्या व्यक्तीला कोणत्या क्षेत्रात जास्त यश मिळेल याचे अचूक ज्ञान जन्मकुंडलीतील ग्रहांची स्थिती पाहूनच मिळू शकते. परंतु सामान्यतः हे लोक शास्त्रज्ञ, संशोधक, हस्तरेषाकार, पायलट, अभियंता, प्रवक्ता, संशोधक, शिक्षण तज्ज्ञ या राशीच्या लोकांसाठी योग्य असतात. त्यांना गुप्तहेर कामाचा स्वभाव देखील आवडतो. सरकारी नोकऱ्या, समाजसेवा संस्था आणि व्यावसायिक संस्थांमधील पदे देखील या राशीसाठी अधिक उपयुक्त आहेत. हे लोक ज्योतिषी, जीवनशास्त्रज्ञ, डॉक्टर, काही तंत्रज्ञानाचे तज्ज्ञ इत्यादी देखील असू शकतात. विज्ञानावर संपादन किंवा लेखन करण्याव्यतिरिक्त ते वैद्यकीय क्षेत्रातही प्रचंड यश मिळवतात. त्यांचा व्यवसाय आणि कामात आणि सतत बदल होत असतात. ते वेळेचे पालन करत नाहीत. विशिष्ट वेळी जे काही घडते ते ते त्यानुसार जुळवून घेतात. कुंभ राशीची आर्थिक बाजू पाहता कुंभ राशीचे लोक नेहमीच त्यांचे विचार आणि घरातील खर्च संतुलित ठेवण्यासाठी हुशारीने काम करतात. त्यांना कर्जाची भीती असते, परंतु परिस्थितीमुळे त्यांना कर्ज घ्यावे लागते. तरीही ते त्यांची प्रतिष्ठा टिकवून ठेवतात. त्यांच्या मित्रांमध्ये गुप्तपणे कट रचणारे लपलेले शत्रू जास्त असतात.
यामुळे त्यांना मालमत्तेशी संबंधित नुकसान सहन करावे लागते. कुंभ राशीच्या लोकांना अचानक आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते, परंतु त्यांचे भाग्य वयाच्या पंचवीसाव्या, अठ्ठावीसाव्या, चाळीसाव्या, पंचेचाळीसाव्या आणि एकावन्नव्या वर्षी, त्रेसष्टाव्या वर्षी उजळते. त्यांना आयुष्याच्या पंचवीसव्या, अठ्ठावीसव्या, चाळीस, पंचेचाळीस, एकावन्न आणि त्रेसष्ट या वर्षात चांगला नफा मिळतो. त्यांना निश्चितच काही वडिलोपार्जित मालमत्ता मिळते. कुंभ राशीचे लोक हे मनाने शुद्ध असतात आणि नेहमी त्यांच्या कठोर परिश्रमाच्या आधारे पुढे जातात. ते कपट आणि द्वेषापासून दूर राहतात. ते कट्टरपंथी नसतात. त्यांचा स्वभाव विजेच्या वेगाने आणि भीतीदायक असतो. ते स्वभावाने प्रयोगशील आणि जिज्ञासू असतात. ते अचानक कृती करतात, निकालाची जास्त काळजी करतात, सामाजिक न्यायासाठी लढतात, त्यांच्या विचारांवर ठाम असतात, परंतु न्याय ऐकतात. या राशीच्या लोकांनी त्यांच्या विवेकाविरुद्ध कोणाचाही सल्ला घेऊ नये. विश्वासाच्या अभावामुळे ते दिशाभूल होऊ शकतात. त्यांच्यासाठी आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांना मोठ्या संस्थांमध्ये रस असतो. त्यांना खऱ्या कामात रस असतो. ते प्रेमी, मित्र, संरक्षण आणि रोमॅन्टिक व्यक्ती असतात. हे लोक एखाद्याचा फायदा करू इच्छितात आणि त्याचे बक्षीस देखील मिळवू इच्छितात. कुंभ राशीच्या लोकांना नवीन आव्हाने हवी असतात. आदर्शवादी असल्याने ते काहीही गुप्त ठेवू शकत नाहीत. त्यांची सहानुभूती तीव्र असते, परंतु अनेकदा ते त्यानुसार वागू शकत नाहीत. कुंभ राशीच्या पुरुषांमध्ये अंतर्ज्ञान जास्त असते. ते त्यांच्या शब्दाशी खरे असतात आणि जे त्यांचे शब्द मोडतात त्यांच्याशी ते जुळवून घेऊ शकत नाहीत. कुंभ राशीचे काही लोक व्यसनी देखील असू शकतात आणि त्यामुळे त्यांना नंतर पश्चाताप करावा लागतो. म्हणूनच त्यांनी कोणत्याही व्यसनावर पूर्ण नियंत्रण ठेवले पाहिजे. त्यांना खारट गोष्टी आवडतात. ते महत्त्वाकांक्षी असतात. या लोकांना आकर्षण आणि तत्वनिष्ठ राहायचे असते. त्यांनी अपयशांना अधीर होऊ नये. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे चांगले. कुंभ राशीचे लोक वर्तमानाकडे दुर्लक्ष करतात आणि भविष्यात खूप बुडून जातात. ते त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांना कधीही विसरत नाहीत. त्यांच्यातही अनेक त्रुटी आहेत. ते कायदे आणि परंपरांना त्यांच्यावर बंधन बनू देत नाहीत. कुंभ राशीचे लोक कामात गुंतलेले असले तरी जर ते स्वतःला व्यस्त ठेवू शकत नसतील तर त्यांचे वर्तन निराशावादी बनते. त्यांना खरे साथीदार आणि मदतनीस हवे असतात. त्यांना पैसे मिळवण्याची इच्छा असते, परंतु ते टाळण्याचे दुःख सहन करू शकत नाहीत. हे लोक त्यांच्या गुप्त भावना व्यक्त होण्याबद्दल देखील घाबरतात. ते बाहेरून बुद्धिमान दिसतात, परंतु आतून त्यांच्यात अधिक भावनिक उत्साह असतो. त्यांना सर्वांपेक्षा पुढे राहायचे असते. ते नम्र, भावनिक, बुद्धिमान असतात, खुशामत करणारे असतात, परंपरांचे पालन करत नाहीत आणि भौतिकवादाच्या पलीकडे असतात. ते पूर्णपणे मूढ आहेत, कारण ते परंपरांचे पालन करत नाहीत आणि वेळेचे सर्वोत्तम समज आहे.
ते स्वभावाने शांत आणि साधे असतात. त्यांच्या नशिबात अनेक चढ उतार असतात. ते स्वभावाने धूर्त किंवा खोटे बोलत नाहीत. जर त्यांना कोणी निराश केले तर ते सहजपणे त्याचा प्रभाव पाडतात. हे लोक तर्काच्या सहाय्याने त्यांच्या विरोधकांना पराभूत करतात. त्यांच्याकडे संतप्त गर्दीवर नियंत्रण ठेवण्याची अद्भुत क्षमता आहे. या राशीचे लोक तीक्ष्ण जिभेचे असतात, म्हणूनच ते राजकीय बाबींमध्ये पुढे राहतात. या लोकांच्या आयुष्यात कधी दुःख असते तर कधी आनंद. आयुष्य कधीच सारखे नसते. ते खूप बौद्धिक प्रगती करतात. कुंभ राशीच्या लोकांनी इतरांना त्यांचे विचार व्यक्त करण्याची संधी देखील दिली पाहिजे. त्यांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की लोक त्यांच्या दोषांकडे दुर्लक्ष करू शकतात. या राशीच्या लोकांना मूळ स्वतंत्र प्रगतीमध्ये रस असतो, परंतु त्यांचे व्यक्तिमत्व हळूहळू विकसित होते. हे लोक मैत्री करण्यात आणि लोकांवर प्रभाव पाडण्यात यशस्वी होतात, परंतु त्यांना या यशाची जबाबदारी देखील घ्यावी लागते. कुंभ राशीचे बहुतेक लोक त्यांच्या प्रतिभेचा वापर केवळ मानवतेमध्ये करतात. कुंभ राशीच्या लोकांच्या भविष्यातील पावलांचा अंदाज लावणे कठीण आहे, कारण ते त्यांचे निर्णय खूप सहजपणे बदलतात. कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या भविष्याबद्दल विचार करताना आणि कार्यप्रणाली स्थिर करण्यात अनेकदा वेदना सहन कराव्या लागतात. हे लोक भविष्यातील शिक्षण पद्धतींमध्ये क्रांतिकारी बदल आणू शकतात. स्वातंत्र्य हे त्यांचे मूलभूत वैशिष्ट्य आहे. हे लोक मागे वळून पाहत नाहीत, कारण त्यांचे डोळे भविष्याकडे केंद्रित असतात.